नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, यूट्यूबमधले सगळे जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना माझा नमस्कार. तर आज बघा मी मस्त छान रेसिपी बनवत आहे. हे बघा, मशरूम घेतलेत.
चला, आज आपण मशरूम पनीर बनवूया. बघा, मशरूम घेतलेत. आता ह्याला मी पूर्ण साफ करून घेते. हे बघा, मी मिठाचं पाणी करते, पाण्यात मीठ टाकते. आणि त्याच्यामध्ये हे कापलेले मशरूम टाकते. याच्यात मिठाच्या पाण्यात मी चांगले धुवून घेणार आहे.
हो, मी हे मशरूम साफ वरची सालं काढून घेतली ता, नाहीतर परत म्हणाल की ताई तुम्ही हे साफ नाही केलं.
पूर्ण सगळे कापून घेतलेत मशरूम. तर हे स्वच्छ असे अगोदर पण मी धुवून घेतले, कारण माती होती त्याला. आणि आता कापल्यानंतर पण हे <clears throat> मिठाच्या पाण्यात टाकले ते याच्यात मस्त स्वच्छ धुवून घेते. चला, आपण मसाला बनवून घेऊया. बघा, कांदा आणि टोमॅटो शिजवून घेते. काळी मिरी 5-6, लवंग, आणि हे 1-2 दालचिनीचे तुकडे टाकले. हे एक चक्री फूल. तर आता हा मसाला आपण भाजून घेऊ. हे बघा, आपला मसाला मस्त मऊ झाला. आता याला मी वाटून घेते. हे बघा, दही घेतले, हळद, मसाला, थोडं जिरं.
हे बघा, तेल टाकले तर त्याच्यात ना हा आपला वाटलेला मसाला टाकते. कांदा, टोमॅटो आणि अख्खा गरम मसाला होता तो त्याच्यात टाकते आणि याला चांगला भाजून घेते या मसाल्याला. हे बघा, हे मसाले टाकलेत, हळद आणि आमचा आगरी मसाला. आता ह्याला चांगला ना भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. हे बघा, हे मी ह्याच्यात मशरूम टाकले. तर हे थोडे शिजून देते. हे शिजल्यानंतर मग पनीर टाकते. हा मसाला चांगला भाजून घेतला आहे. त्या मसाल्यामध्ये हे टाकले मशरूम आणि नंतर हे थोडे शिजले का मग पनीर टाकते. हे बघा, मशरूम शिजलेत. आता त्याच्यात मी हा पनीर टाकते. मी आहे मशरूम पनीर मसाला. मस्त टेस्टी, एकदम छान. आमची अंजल बघा कुठे बसली आहे. ही बघा अंजू, अंजू इकडे बघ. ए अंजू, ही बघ अंजू. अंजू बघत नाही, तिला असं खिडकीत पाहिजे बसायला. ही बघा, बघा कशी बसली आहे खिडकीत अंजू. हा म्याव म्याव. हे बघा आली, बघा आली, बघा आली, बघा पळाली पळाली. तर हे बघा गाईज, आपला पनीर मसाला तयार आहे. मशरूम बघा किती बारीक बारीक झाले शिजून. हे बघा कसे झालेत बारीक शिजून. मशरूम पनीर मसाला आपला रेडी आहे.
हा आहे आमच्या आहोंचा डब्बा. आज त्यांना डब्याला देणार आहे. मशरूम पनीर मसाला आहे बघा. आता ह्याला मस्त कोथिंबीर टाकते. तर गाईज, तुम्ही रेसिपी बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, आपला मशरूम पनीर मसाला रेडी आहे. तर हे बघा गाईज, आता मस्त याच्यावर कोथिंबीर टाकते. कोथिंबीरशिवाय मजा नाही ना. कोथिंबीर टाकली की कसं छान दिसते रेसिपी दिसायला पण. तर हे बघा, आपला मस्त पनीर मशरूम मसाला रेडी झाला आहे बघा. आहे की नाही छान रेसिपी?